हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आम्ही निघालो आहे भिगवणला जाण्यासाठी. भिगवण हे माझ्या मामाचं गाव आहे. तिथं भिगवणला जायचं अचानकच ठरलं आमचं. म्हणून शेटफळमध्ये गाडीतली हवा कमी झाली ती, मग पहिली हवा भरली आणि मग आम्ही फायनली भिगवणला पोचलो. पोचल्या पोचल्या पहिले आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर बघितलं तर आजीचा मस्तपैकी असा स्वयंपाक करणं चालू होतं. खूप छान, खूप दिवसांनी आजीच्या हातचं मी खाणार होते. नंतर आम्ही असं मस्तपैकी आजीच्या हातचं गरम गरम जेवण केलं आणि मग आम्ही मावशीकडे गेलो, कारण मम्मीला आणि मावशीला आरीवर्कची ऑर्डर आली होती. त्यासाठीच खरं तर आम्ही भिगवणला गेलो होतो, ती कंप्लीट करायची होती त्याच्यामुळं. त्यांचं असं आरीवर्क करणं चालू होतं मस्तपैकी. आणि ही बघा, ही माझ्या मावशीची मुलगी आहे ना, माझ्या हाताला असं नेलपेंट लावून देत होती आणि तिच्याकडून आहे ना मी नेलपेंट लावून घेतलंच, त्याचसोबत तिला म्हटलं माझी मालिश पण करून दे आणि मस्त अशी तिच्याकडून मी मालिश करून घेतली. नंतर आम्ही ना साडेबारा वाजता असा चहा ठेवला होता. साडेबाराला रात्रीच्या आम्ही असा चहा पिला. तर यांचं आरीवर्कचं काम चालूच होतं, मग यांना पण चहा पिला, चहा दिला, म्हटलं जरा तरतरी येईल ह्यांना. आणि मग नंतर आम्ही सगळं झोपी गेलो आणि मग सकाळी उठल्यानंतर मी परत बारामतीला जायला निघाले क्लाससाठी. Thank you. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.